वाल्मिकीनगरमध्ये गेली पंचवीस वर्ष कोणतीही सुविधा न देता महापालिकेला आता जाग आली आहे गोरगरिबांच्या झोपडातून त्यांना राहण्यासाठी म्हणून जी वाल्मिकी कॉलनी बनवली ती मरणासन्न झाली अशा गोरगरिबांकडे कोणतीही सुविधा न देता महापालिका आता त्यांच्याकडून घरपट्टी उकळण्याचं काम करते एकशे साठ फूटमध्ये मध्ये हे गोरगरीब आपल्या कुटुंबासहित कसे राहत असतील याचा विचार देखील प्रशासनाने करावा असे सांगली जिल्हा उपाध्यक्ष बापू सोनवणे पत्रकारांशी बोलताना सांगितले आज सांगली जिल्ह्यामध्ये घरपट्टीचे जिकडे तिकडं पळापळ चालू आहे घरपट्टी लाईट बिल पाणी बिल या लोकांची सगळ्यांची पळापळ ताराबळ चालू पड� आहे वसुली महापालिकेनं अगदी कडकमध्ये लावलेले परंतु गेल्या दोन हजार एकला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावाखाली वाल्मिकी आंबेडकर वसात हे वाल्मिकी आंबेडकर आवास योजना बांधण्यात आली तिथं लोकांना गोरगरीब लोकांना तिकडं आणून त्या वस्तीमध्ये तिथं ठेवल्या गेलं ज्याला घर दिलं नाही त्यालाही तिथं ठेवलं गेलं परंतु ते लोक दोन हजार पासून आज दोन हजार पंचवीसपर्यंत राहतात त्यांना कधीही यांनी घरपट्टी लागावा किंवा घरपट्टी द्यावा असं यांच्या मनामध्ये आलं नाही ज्या वेळेला यांच्या मनामध्ये आलं त्या लोकांनी घर घर म्हणून आज ते लोकं तिथं घरं दोन हजार एकला घराची निर्मिती परंतु दोन हजार पंचवीस पर्यंत अगदी निम्या अर्धी घरं तिथं पडलेले आहेत शौचालयासाठी लोकांनी अखंड घरं वापरल्या गेली त्या घराचं बांधकाम अगदी निष्कृत दर्जाचं झालेलं होतं त्याच्यावर कोणी चौकशी केली नाही एकशे साठ केरपोटच्या घरामध्ये अगदी मेंढर कोणल्या त्या लोकांना तिथं कोंड्या गेलं आणि आता एकशे साठ फूट घरामध्ये त्या लोकांना तिथं राहावं म्हणतात आणि एका खाजगी कंपनीला त्याची दे वसुली देऊन घरपट्टीची वसुली सोळाशे रुपये प्रमाण आता त्यांची चालू आहे वसुली करण्याचं ते तातडीनकडं तर थांबलं पाहिजे आणि ह्या लोकांना ज्या लोकांना तिथं घरं मिळालेले आहेत अधिकृतमध्ये त्या लोकांना घरपट्टी चालू करायबद्दल आमचं म्हणणं काही नाही त्या लोकांना घरपट्टी जरूर चालू करावे नाही परंतु कुठली घरपट्टी करावा एकशे साठ फुटाचं घर त्यांना मान्य नाही या लोकांना एकशे साठ केअरफोट घरामध्ये दोन मुलं नवराबाईपूला राहता येत नाही शौचालय त्यात आहे बाथरूम त्यात आहे आणि हे खोली त्यात आहे साहेबांगाची खोली त्यात आहे त्यामुळं आता त्या घरामध्ये ह्या दिवसात तर राहणे शक्य नाही म्हणून ह्या शासनानं महापालिकेनं आयुक्त साहेबांनी निर्णय घेऊन या लोकांना एक हजार स्क्वेअर फोटचे जागा कुठंतरी उपलब्ध करून देऊ पाचशे फूटचं घर बांधून द्यावं अशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्ह्याच्या वतीनं मागणी आहे तरी या गोरगरीब लोकांना दोन हजार अकरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत मी स्वतः बापूसाहेब सोनाने आरपी जिल्हा उपाध्यक्ष माझी मागणी आहे माझी महापालिकेला बरीचशीच पत्र केलेली आहे एका कुटुंब्याला दोन सदनिका पाहून मिळाव्या ही माझी मागणी होती परंतु आत्तापर्यंत गेल्या दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत ह्याचा काही निकाल नाही काही त्याचा जबाब नाही काही या महापालिकेने के गोरगरिबांसाठी ज़ा केलेलं नाही आणि आम्ही म्हणत नाही की त्यांनी घरपट्टी वसूल करावा असं आम्ही म्हणत करू नये असं म्हणत नाही घरपट्टी जरूर वसूल करावा परंतु त्यांना एक हजार स्क्वेअरफोटची जागा देऊन पाचशे स्केअरफोटचं घर बांधून द्यावा आणि त्यांच्याकडं खुशाल घरपट्टी वसूल करावा असं आमचं ठामपणे मत आहे सर्व कार्यकर्त्यांचं नागरिकांचं तिथल्या मत आहे त्या नागरिकांच्या माझ्याकडे हजार नाग दीड हजार आहेत त्यामुळं त्यांच्या त्यांच्या मार्फत मी बोलत आहे मी काही एकटा बोलत नाही की मला पाहिजे आहे बरोबर या सगळ्या लोकांची मागणी आहे बऱ्याच दिवसापासून तर ही मागणी पूर्तता व्हावा ही महापालिकेच्या आयुक्तांना पण माहिती असावा आणि मी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील साहेब यांना सुद्धा पालकमंत्री दादा पाटील साहेब यांनाही मी निवेदन देणार आहे आणि त्या निवेदनाद्वारे कळवणार आहे की या लोकांना मेंढरे कोंड्यागत कोंड्याला येतं तर ह्यांना कुठंतरी या गोरे जनतेला तिथं गुन्हेगारी वस्तीतून बाहेर काढून चांगल्या ठिकाणी कुठंतरी आसरा द्यावा हे माझं पालकमंत्र्यांना सुद्धा म्हणणं आहे एवढं पुनर्वसन करून त्यांना चांगली घरं बांधून द्यावा आणि खुशाल घरपट्टी वसूल करावा हे मग आमचं त्याबद्दल काही म्हणणं नाही असं माझं म्हणणं आहे आणि तातडीनं या आत्ताची घरपट्टी आहे आणि काही नोटीस लोकांना द्यायला लागली थांबावा अन्यथा आम्हाला रस्त्यावर येण्याची गरज पडेल तर आम्ही रस्त्यावर येऊ एवढाच विनंती करतो आणि थांबतो जय भीम